येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात भाजपकडून मोहोळचे संजय दत्तात्रय क्षीरसागर यांचं नावही चर्चेत असून लोकसेवक म्हणून ओळखले जाणारे क्षीरसागर हे आश्वासक चेहरा ठरू शकतात.
लोकसभेच्या आगामी निवडणुकीचे वेध सर्वांनाच लागले असून केंद्राप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघात देखील भाजप यंदा हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. राखीव मतदारसंघ असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह बाहेरील अनेक जण इच्छुक असून विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार की भाजपचं कमळ इतर कुणाच्या कुणाच्या हाती फुलणार या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. सध्या इच्छुकांमध्ये मोहोळचे संजय दत्तात्रय क्षीरसागर यांचं नाव ही चर्चेत असून वयाच्या अगदी 10व्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून कार्यरत असणारे संजय क्षीरसागर हे भाजपचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते, सामान्य जनतेच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध आणि अग्रेसर पदाधिकारी मानले जातात. आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवताना त्यांनी स्वतःची वेगळी अशी ओळख मोहोळ तालुक्यासह संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यात निर्माण केली आहे. माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय शरदभाऊ कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये काम करण्याची संधी त्यांना मिळाली. 1992 पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय सहभागी असलेले संजय क्षीरसागर यांनी पक्षात मंडल कार्यकारिणी सदस्य, मंडलाध्यक्ष, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश चिटणीस अशा विविध पदांची जबाबदारी अत्यंत यशस्वीपणे पार पाडली. या पदांना न्याय देताना या पदांचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी केला. सन 2002 साली पक्षाच्या वतीनं त्यांनी पंचायत समिती निवडणूक लढवली. यात त्यांना जनतेची अपेक्षित अशी साथ मिळाली नाही. मात्र उमेद न सोडता ते सातत्यानं सर्वसामान्य जनतेसाठी कार्यप्रवण राहिले. सन 2007 साली पक्षाच्या वतीनं त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली, ज्यात त्यांनी क्रमांक 3ची मतं मिळवली. सत्ता असो नसो, पद असो नसो, संजय क्षीरसागर हे प्रामाणिकपणे सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी सतत धावत राहिले, सदैव काम करत राहिले. यामुळं सन 2011 साली पक्षाच्या वतीनं त्यांनी मोहोळ ग्रामपंचायतीच्या लढवलेल्या निवडणुकीत जनतेनं मनापासून त्यांना साथ दिली. या निवडणुकीत त्यांनी लक्षवेधी यश प्राप्त करून ते सरपंच देखील बनले. सरपंच पदाची आपली जबाबदारी, कार्यभार अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडताना त्यांनी विकासाला अधिकाधिक प्राधान्य दिलं आणि जनहिताची अनेक कामं केली. दरम्यान सन 2012 साली पक्षाच्या वतीनं त्यांनी पंचायत समिती निवडणूक लढवली.
यात अवघ्या 140 मतांनी त्यांचा पराभव झाल्यानं त्यांची सभापतीपदाची संधी थोडक्यात हुकली. सन 2014 साली पक्षाच्या वतीनं त्यांनी मोहोळ विधानसभा निवडणूक लढवली. यात त्यांना क्रमांक 2ची अर्थात 55,000 एवढी मतं मिळाली. त्यांनी या निवडणुकीत चांगलीच लढत दिली. अवघ्या 8,000 मतांनी त्यांचा पराभव झाला. मात्र 55,000 इतकी मतं घेत त्यांनी आपली आणि आपल्या पक्षाची एकूणच ताकद दाखवून दिली. 1992 पासून त्यांनी केवळ 10 कार्यकर्त्यांसह जनतेच्या विविध प्रश्नांवर आंदोलनं आणि मोर्चांना सुरुवात केली. याला कमी अधिक प्रमाणात यश मिळालं, पण आपला लढवय्येपणा न सोडता विविध प्रश्नांवर ते सदैव आवाज उठवत राहिले आणि सर्वसामान्यांना न्याय देताना त्यांनी कधीही माघार घेतली नाही. त्यामुळं अवघ्या 10 कार्यकर्त्यांसह सुरू केलेल्या आंदोलन आणि मोर्चाचं रूपांतर पुढं जाऊन तब्बल 20,000 शेतकऱ्यांच्या मोर्चापर्यंत झालं. प्रचंड अशी झेप या निमित्तानं त्यांनी घेतली, मोठी घोडदौड केली. वेगवेगळ्या प्रकारच्या शेकडो आंदोलनांच्या माध्यमातून अनेक प्रश्नांची यशस्वीपणे सोडवणूक करून आपल्यातील नेतृत्व कौशल्य सिद्ध केलं. सामाजिक कार्यात ते सदैव अग्रेसर राहिले. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील 100हून अधिक गावांमध्ये कूपनलिकांच्या माध्यमातून त्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून जनतेला मोठा दिलासा दिला. अनेक गावांमध्ये मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी आर्थिक मदतीचा हात देऊन आपली सामाजिक बांधिलकी संजय क्षीरसागर यांनी दाखवून दिली. मतदारसंघातील अनेक गावांमध्ये स्वखर्चानं रस्त्याची कामं करून देत त्यांनी लोकहिताला प्राधान्य दिलं. पैसा खर्च झाला तरी चालेल, पण जनता सुखी राहिली पाहिजे यासाठी त्यांनी मनापासून प्रयत्न केले. बंद पडलेल्या पाण्याची योजना आणि हजारो हातपंप स्वखर्चानं दुरुस्त करून देण्याचं कार्य सातत्यानं चालू ठेवून त्याला अधिकाधिक प्राधान्य दिलं. गेल्या 30 वर्षांपासून स्वतःचा वाढदिवस स्वच्छता अभियान आणि श्रमदानाच्या माध्यमातून साजरा करून वेगळा आदर्श सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेसमोर ठेवला. आज देखील ही परंपरा त्यांनी चालू ठेवली आहे, हे विशेष आहे. संजय क्षीरसागर यांनी आजपर्यंत 500हून अधिक अपघातांमध्ये अपघातग्रस्तांना मदत करून आपली महत्त्वपूर्ण अशी सामाजिक जबाबदारी, बांधिलकी आणि दायित्व पार पाडलं. गेल्या कैक वर्षांपासून सर्वच स्तरातील उपेक्षित आणि गरजूंना मदत करण्याच्या त्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळं संजय क्षीरसागर हे लोकसेवक या उपाधीनं स्वतंत्रपणे ओळखले जातात. सन 2009 पासून ते सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून यंदाच्या अर्थात सन 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. त्यांचं नाव चर्चेत आघाडीवर आहे.
अत्यंत निष्ठावंत आणि सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र कार्यरत असणारे, आपल्या कार्यातूनच आणि लोकसेवेतून आपली खरी ओळख निर्माण करणारे मोहोळचे संजय दत्तात्रय क्षीरसागर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा आश्वासक चेहरा ठरू शकतात एवढं मात्र नक्की. त्यामुळं पक्षीय पातळीवरील पुढील एकूणच घडामोडींकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.